तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक 14 जून 2025 रोजी आपले हे जे मुक्काम पोस्ट अंकुलगा राणी, तालुका शिरूर अनंतपाल, जिल्हा लातूरसाठी जे श्री शिवरुद्र स्वामी असतील, त्यांचे चिरंजीव श्री विश्वनाथ स्वामी असतील, यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे आणि आपल्याला 200 नारळ भरायचा आहे आणि फायनल टप्प्यात नारळ आलेला आहे. 150 प्लस नारळ झालेला आहे आणि लास्टची थप्पी राहिलेली आहे. तर हा green dwarf, Malaysian green dwarf आहे, 1.5 वर्षाचं रोप आहे. आता इथं आपले मामा माधव पाटील असतील, तर हे आता थप्पी मास्टर आहेत, जुने कामगार आहेत. नमस्कार मामा. अशा आपला सगळा जो स्टाफ आहे सगळा फेमस आहे आणि इथं आपले रोहित आहेत, कळंतरी रोहित, ज्युनियर सेल्समन आहेत, पण मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे त्यांची. तर अशा पद्धतीचा आपला जो स्टाफ आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी भरायची चालू आहे. मित्रांनो, आता सरांनी 4 दिवसापूर्वी बुकिंग केलं होतं. सर बाहेर गावी होते, गावी आल्यानंतर त्यांनी फायनल गाडी मागवलेली आहे. आता उद्या त्यांना सकाळी रोपं पोच होत आहेत. आता मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. सर्व प्रकारची.